आजच्या काळात सोन्याचे भाव गगनाला भिडलेले असताना बार्शीच्या एका व्यापाऱ्याने दाखविलेला प्रामाणिकपणा प्रेरणादायी ठरलाय. बार्शी येथील अडत व्यापारी अमोल ज्ञानदेव कानकात्रे यांनी ज्वारीच्या पोत्यात सापडलेले तब्बल चार तोळे म्हणजे सुमारे पाच लाख रुपयांचे सोन्याचे दागिने संबंधित शेतकऱ्याला परत करून प्रामाणिकतेचा आदर्श घालून दिलाय. मसोबाची वाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव येथील शेतकरी लक्ष्मण भानुदास कात्रे यांनी आयुष्यभर कष्ट करून एक एक रुपया जुळवून सोन्याचे दागिने घेतले. त्यांनी त्यांच्याकडील सोने एका स्टीलच्या डब्यात ठेवून तो डब्बा ज्वारीच्या पोत्यात ठेवला होता. दिवाळीचा सण आल्याने सणासाठी पैशाची गरज भासल्याने गडबडीत तीन पोती ज्वारी बार्शीच्या कृषी उत्पन्न बाजार समिती येथील Hanuman Leela trading company, plot number एकशे आठ, अमोल ज्ञानदेव कानकात्रे यांच्या अडततीत टाकली होती. ज्वारीच्या पोत्यांची पलटी मारताना व्यापारी अमोल कानकात्रे व मुनीम रवींद्र बिभीषण गादेकर यांना त्यात स्टीलचा डब्बा मिळून आला. त्यात पाहिले असता सोन्याचे मंगळसूत्र, गंठन, कानातले असे तब्बल चार तोळे सुमारे पाच लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने मिळून आले. त्यांच्याशी संपर्क साधून ते परत केले. या घटनेनंतर अमोल कानकात्रे यांच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे.